Hello hello. हे आज आदरणीय
वो इधर मैडम, इसको भी.
मी आता आदरणीय राहुल साहेबांना विनंती करतो.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि भोसरीच्या विधानसभेतून एक धगधगती मशाल घेऊन आपण इथे आलेला आहात. आणि ती धगधगती मशाल म्हणजे आपले रविभाऊ लांडगे. म्हणजे मला तर असं वाटलं उद्धवजी समोर की भोसरीची विधानसभा जिंकूनच आपण इथे आलेलो आहोत, अशा प्रकारचं वातावरण इकडे आहे. आज रवी भाऊचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आहे, ते शिवसेना परिवारात सामील होत आहे. रवी भाऊ भारतीय जनता पक्षात होते, पण त्याही पेक्षा त्यांचं कुटुंब हे जनसंघाच्या काळापासून जनसंघात होते, मग भारतीय जनता पक्षामध्ये ते आले. असे रवी भाऊ आज शिवसेनेमध्ये शिवबंधन बांधून शिवसेना परिवारामध्ये आले.
महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण किती झपाट्यानं बदलत आहे याचा आजचा रवी भाऊचा पक्षप्रवेश हे ज्वलंत उदाहरण. आपण सगळे रवी भाऊंचे कार्यकर्ते, त्यांच्या कुटुंबाला मानणारे लोक आजपासून शिवसेना परिवारात आलेला शिवसैनिक म्हणून काम करणार आहात आणि शिवसेनेच्या विचारानं माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुढल्या दिशेला जायचं आहे. मी रवी भाऊंना एवढंच सांगेन, आपण योग्य वेळी योग्य पक्षात आलेला आहात आणि आपला इथे अजिबात आल्याचा पश्चाताप होणार नाही. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून आपण राहतो आणि भविष्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू हे सरकार आणायचं आहे. त्यासाठी आपल्याला भोसरी जिंकणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्यासाठी शर्थ करावी लागेल की भोसरीमध्ये शिवसेनेचा आमदार, शिवसेनेचाच आमदार, हे मी चवर जोर देऊन सांगतो आहे. मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि रवी भाऊ, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मनापासून वंदन करतो. अखंड हिंदुस्थानचे हिंदूंचे सर्व सर्वसमावेशक हिंदुत्वाचे चेहरा माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मनापासून वंदन करतो. शिवसेनेचे नेते आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना मनापासून वंदन करतो. पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमचे मोठे बंधू, वेळोवेळी आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारे सचिन भाऊ आईर यांना मनापासून वंदन करतो. हर्षलजी प्रधान साहेब ज्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केले, मिलिंदजी नार्वेकर साहेब, तसेच आमच्या पिंपरी चिंचवडमधून आलेले सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या, आपल्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध असलेल्या सुलभाताई उबाळे, आमचे मोठे बंधू एकनाथ भाऊ पवार, धनंजय भाऊ आल्हाट, संजोग वाघेरे पाटील, सर्व पिंपरी चिंचवडमधील पुण्यामधील पदाधिकारी आणि आता शिवसेनेच्या माझ्या प्रवेशाला साक्षीदार असलेले माझे सगळे मित्र परिवार, सगळे बंधू, सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, आमचं कुटुंब जनसंघापासून भारतीय जनता पक्षाचं काम करत होतं. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराला प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या विचारांचं मी प्रेरणा घेऊन समाजकार्य करण्यास सुरुवात केली. आमचे चुलते कैलासवासी अंकुश भाऊ लांडगे यांनी निस्वार्थ समाजसेवेचा वसा आम्हाला दिला. ते कार्य करत असताना आत्ता गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाची जी स्थिती झाली आहे ती आपण बघत आहात. पूर्ण व्यावसायिकीकरण झालेलं आहे. आमच्या भोसरीमध्ये भ्रष्टाचार, हुकुमशाही, दहशतवाद तसेच सत्तेचा गैरवापर, खोटी आश्वासनं हे सरस चालू आहे. आपण मला बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक बनायची संधी दिली. मी इथून पुढे आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो, भोसरीमधील भ्रष्टाचार, हुकुमशाही आणि दहशतवाद हा मोडूनच काढीन. तरच मी बाळासाहेब बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक बनन. आणि आपण आपल्या सर्वांनी मला आशीर्वाद दिले, स्वागत केले, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. जाता जाता एकच वाक्य सांगतो, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे काय म्हणायचे, मी प्रथम शिवसैनिक आहे, नंतर भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि आमचे सासरे बाजीराव लांडे पाटील ते सुद्धा शहर प्रमुख होते, विधानसभा त्यांनी लढवली आहे शिवसेना पक्षाकडून. त्यामुळे मी इथं आल्यामुळे मी शिवसेना कुटुंबातील आहे, वेगळ्या कुठं आलेलो नाही अशी भावना माझ्यामध्ये आहे. आणि आपण पुन्हा एकदा मला शिवसैनिक बनण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
रविभाऊंचा स्वागत आहे. आणि रविभाऊ, तुम्ही जे सांगितलं, बाजीरावांचा उल्लेख केला, बाजीराव मला चांगले आठवतात. असं नातं आपलं निर्माण होईल हे काय मला वाटलं नव्हतं. आता बाजीराव तुमचे सासरे, सासरे म्हणजे आता तुम्ही सासरे आलात की माहेरी आलात? घर एकच आहे, घर एकच आहे. पण घरामधले म्हणजे तुम्ही त्या घरात जेव्हा होतात, कोणत्या भाजपाच्या, त्या घरातले विचार हे मला तर मी पूर्वीच ओळखलं होतं की हे पूर्वीचं जे काही घराणं होतं जनसंघाचं, ते आता काय राहिलेलं नाही. अगदी जनसंघाचा उल्लेख केला म्हणून मी लहान असताना शिवसेना प्रमुखांना भेटायला येणारे बलराज मधोक सुद्धा मला आठवत आहेत. आणि ती एक विचार वेगळी करणारी माणसं होती, वेगळ्या विचारधारेची होती, विचाराशी एकनिष्ठ राहणारी पिढी होती. आता आचार विचार काही नाहीये, हे आता फक्त सत्ता जिहाद करायला लागले. कोणी चालेल पण सत्ता आली पाहिजे, काही करा पण सरकार आलं पाहिजे. आणि महाराष्ट्र नासला तरी चालेल, महाराष्ट्र मेला तरी चालेल, पण राज्य आमचं असलं पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी जसा मी शिवसेना म्हणून उभा आहे, त्या शिवसेनेत तुम्ही आज प्रवेश करता. साहजिकच आहे, अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, अगदी संघाचे कार्यकर्ते हे नाराज आहेत. कारण त्यांना जे वाटलं होतं की सत्ता आल्यानंतर काय देशात